हॅलो हाय, मी जयश्री पाटील ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज मी चाललेली आहे आदमापूरला आणि तिथून जाणार आहे बहिणीकडे आणि तिथून जाणार आहे माहेरी. तर म्हटलं बघू आपण आता पुढे काय काय, कुठून जायचं. आधी पहिला मा आदमापूरला जायला होतं की एमगेला जायला होतं, म्हणजे बहिणीकडे जायचं आहे की आदमापूरला. तर चला आदमापूरला पण आपण बाळूमामांचं दर्शन घेऊन येऊ. तर तेही तुमच्याशी शेअर करते, चला. इकडनं जवळ पड काय कोळावीवरनं कोळावीवरनं जवळ पड. हां आदमापूरला जायचं. हां घेऊया की. आणि आम्ही आहे ना पोचलो आहे आदमापूरमध्ये. आणि आदमापुरामध्ये म्हटलं पहिला जाऊन दर्शन घेऊया बाळूमामांचं आणि नंतर बहिणीच्या गावी जाऊया. तर बहिणीच्या गावी जा जा गेलो आम्ही पण आणि थोडासा उशीर पण झाला होता. तर इथे मस्त आदमा बाळूमामांचे फोटोज वगैरे होते, तर ते मी थोडेसे म्हटलं तुमच्याशी शेअर करावे म्हणून केले होते. आणि इकडे आतमध्ये आलो आम्ही आणि छान असं दर्शन झालं, व्यवस्थित वाटलं. जास्त काही म्हणावे तशी काही गर्दी वगैरे एवढी नव्हती. आ अमावस्या दिवशी भरपूर गर्दी असते, म्हणजे भरपूरच टाईम लागतो. आणि ते आम्हाला पटकन दर्शन पण झालं आणि बरं पण वाटलं. तर म्हटलं चला आपण दर्शन पण घेऊन आल्यानंतर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं हे. बाकीचं बाहेर थोडंसं इकडे तिकडे म्हटलं काहीतरी प्रसाद वगैरे घेऊन जाऊ म्हणून इकडे बघायला आलो होतो. तर छान असं दर्शन पण झालं. तर हे आहे मस्त असं बाळूमामांच्या इथं खूप प्रसन्न वाटतं आल्यानंतर. आणि ब आलं कीच खरोखर भारी वाटतं. जसं आम्ही प्रत्येक वेळी जातोच, प्रत्येक वेळी गेले का बरं वाटतं. आणि आपण एवढ्या लांब राहतो मुंबईमध्ये, तर म्हटलं थोडंसं आपण गेलं का दर्शन दर्शन घेऊन यायचं, त्याच्यासाठी आम्ही जातोच आदमापूरला, कारण ते आमच्या गावापासून जवळच आहे. आणि माझ्या बहिणीचं पण गाव, दोन्ही माझ्या बहिणी आहेत तिथेच, त्या पण जवळच राहतात. तर म्हटलं तिकडेही जाऊन येतो आम्ही. तर बाळूमामांचं दर्शन घेतले आहे बघा. गर्दी आज पण आहे, वाटत होतं गर्दी नसेल पण गर्दी आहे. गर्दी म्हणजे जास्त नसते अमावस्येसारखी, पण थोडीशी गर्दी असते.
चिडवची कशाला मग चिडवचिडीची काम.
त्यांनी गेले पुढे. आणि तिथून आम्ही निघालो, म्हटलं चला जाऊ आता दुसऱ्या बहिणीच्या गावी. तर बहिणीच्या गावी गेलो होतो, पण तिकडे बहिणीला म्हटलं थोडंसं व्हिडिओ करते, तर ती म्हटली नको, मी शेतातून आलेली आहे, म्हणून तिने काही मला व्हिडिओ करून दिला नाही, त्यामुळे मी काही केला नाही. आणि दुसरी माझी बहीण दोघी आहेत तिथे, पण मी नाही केला तिकडे व्हिडिओ, ती नको म्हटली म्हणून नाही केला, नाही तर मी करणार होती थोडेसे. आणि जास्त वेळ आम्ही थांबलोच नाही, जास्त जास्त पंधरा ते वीस मिनटं तिथं थांबलो. ती आली होती शेतातून येणार होती, थांबलो ते आल्यानंतर आणि चहा वगैरे घेतला आणि आम्ही तसंच मग निघालो, जास्त थांबलोच नाही. त्याच्यामुळं मग तिकडचा मी काही व्हिडिओ केलाच नाही शूट, म्हटलं राहू दे आता. मग आणि आम्हाला तिथून आहे ना येताना मुरगुडमधून यायला लागतं आणि हे आहे मुरगुडमधलं दृश्य, खूप छान असं वाटतं, तिकडे पण छान आहे. आणि म्हटलं चला आता आपण तिकडून त्या मार्गे जायला लागतं आम्हाला आदमापूरला वगैरे, आम्ही तिकडूनच जातो. मग म्हटलं आता तिकडून बहिणीच्या घरातून डायरेक्ट आम्ही मी माझ्या माहेरी गेली. म्हटलं आम्ही चला. आणि प्राची आणि ऋतुजा आणि चैतन्य, चैतन्य तर आदल्या दिवशीच गेला होता आणि प्राची आणि ऋतुजा त्या तिकडून येणार होत्या, म्हणून त्यांचे काय आम्ही हे केलं नाही. आणि आम्ही म्हटलं गाडीवरून एवढे जण जात नाही, तर मग आम्ही दोघेच गेलो होतो. आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं, त्यामुळे म्हटलं नको आता राहू दे त्यांना, म्हणून आम्ही काही त्यांना घेऊन नाही गेलो. हे आणि मीच जाऊन दर्शन घेऊन आलो. आणि म्हटलं चला तर ह्या पोरींना सौरभ येऊन सोडून गेला होता, ऋतुजाला आणि प्राचीला.
काय म्हणतो?
हां हां चेतन काय खायला? होय काय सगळं फेवरेट आहे तुझं?
मामांचा आणि अण्णांचा आणि मम्मींचा सोडून.
हां, त्यांच्यासाठी काय आणि आम्हाला काय?
पनीर, चिकन.
हां.
हे आमचे पप्पा आणि हे आमचे मिस्टर इकडे बसल्यात आणि हे आमच्या वहिनी साहेब जेवण जेवण बनवत आहेत. आज आमच्यात आहे चिकनचा बेत आणि पनीर पण आहे. इकडं पनीर आणि इकडं चिकन आहे. व्हेजवाल्यांना पनीर आहे आणि आम्हाला चिकन. त्याच्यात आमच्या वहिनी पण खात नाहीत व्हेजिटेबल आणि आमचे वडील पण खात. आणि हे आहे माझ्या माहेरचं घर. तर मी हे तुमच्याशी म्हटलं थोडंसं शेअर करावं आता, कारण नवीन झाडं वगैरे वहिनीने आमच्या बाहेर लावली आहेत, मग त्याच्यासाठी म्हटलं चला. तर हे किती छान अशी झाडं लावलेली आहेत पुढे, खूप छान वाटत होतं आणि मस्त वाटते एंट्रेसला. असावेत झाडे हिरवगार आणि छान असं वाटते ते. तर म्हटलं इकडे आहे हॉल आहे हा आमच्या बाहेर, म्हणजे एंट्री केल्यानंतर लगेचच आहे. हे आहे बाहेरून आतमध्ये आल्यानंतर आणि हा आहे हॉल, छान आहे इकडे असं मस्त मोठा हा मोठा आहे थोडासा हॉल. आणि हा आहे बेडरूम. बेडरूम पण छोटा आहे पण छान आहे. राज्य सरकार
टीव्ही लावलाय काय?
नाही टी व्ही कुठे लावल्या?
तो कुठे गेला?
कोण?
मला वाटलं मी टीव्ही लावलंय.
पाणी आलेलं आहे, गडबड गडबड पाण्याची. हळू कस्तुरी शिजतात.
एक साईडला कणी असं हे येते, खाली पण खालून पण पट्टा येतो, सारखं कसं येत येत जा चालू आहे.
झालं का नाही पाणी भरून? इकडं प्राची आणि ऋतुजा पाणी भरतायत. प्राची, झालं पाणी भरून काय नाही ग? हा,
नाही.
इकडं ऋतुजा पाणी भरून द्यायला लागल्या.
कुठे हो?
लाल कबूतर, लाल कबूतर, लाल कबूतर, लाल कबूतर, लाल कबूतर, लाल कबूतर.
टक्के पन्नासच व्हायचं ना. आणि हा व्हाईट शर्टवाला आहे तो वहिनींचा भाचा आहे, भावाचा मुलगा आहे मोठ्या. आणि आम्ही इकडे जेवण करत होतो, म्हणजे हे जेवण जेवायला वगैरे बसले होते आणि वहिनी भाकरी करत होत्या. आणि ही आहे भा वहिनीची आमच्या भाऊजाई, म्हणजे भावाची बायको आहे. तर त्यांना पण जेवायला सांगितलं होतं म्हणून त्या पण आल्या होत्या आणि आम्ही पण आलो होतो. तर इकडे ह्यांचं जेवण झाल्यानंतर मग म्हटलं आम्ही जेवूया, कारण वडील आमचे, मिस्टर माझे हे व्हेजवाले होत आहेत आणि तर म्हटलं जे नंतर जेवूया आपण. मग त्यांना पहिला वाढून घेतलं आणि नंतर मग आम्ही जेवायला बसलो, कारण एकत्र आम्ही कधी जेवायला बसत नाही असं. ते व्हे नॉनव्हेज वगैरे असलं का त्यांना आधी जेवायला देतो, नंतर आम्ही बसतो मग.
आणि जेवण वगैरे मस्त केलं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. आणि मी आंघोळ वगैरे करून बसली होती, वहिनी पण बसलेल्या, आंघोळी करत झाली होती वहिनींची. आणि चहा घेत होतो, चहा बटर वगैरे खात होतो. तर ऋतुजा सांगत होती इकडे की मम्मीचा दुसरा फेरा आहे आणि वहिनी मामींचा पहिलाच फेरा आहे चहाचा, आणि मामींना मम्मी कंपनी देते चहाची असं सांगत होती. आणि इकडे म्हटलं सगळं आता आवरून वगैरे घेऊ आणि आम्हाला जायचं आहे आज संध्याकाळी मुंबईला, तर चला. हॅलो, हाय, जयश्री पाटील ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आहे माहेरी आलेली आहे मी, काल आली होती, आज जाणार आहे. तर आता झालेली आहे तयारी, जेवण वगैरे झालेलं आहे. आणि साडी पण कालचीच मी घातलेली आहे, कारण एकच साडी आणली होती आणि सकाळपासून दुसरी घातली होती. तर आता झालेली आहे तयारी. आणि आता प्राची आणि ऋतुजा जातील आणि मी नंतर जाईन. मी चै चैतन्य दोघं नंतर जाईन गाडीवरून. यांना सोडून आल्यानंतर आम्ही जाणार. आता चालू आहे इकडे, प्राची चालली.
जा रड मग तू.
प्राची
अगं बाई, अहो मामी पण रडायला लागली.
आणि प्राचीला आहे ना, असं आम्ही मुंबईला वगैरे चाललो ना की खूप रडायला येतं. एवढी हळवी आहे ना ती, तर तिने मामींनासुद्धा रडवलं आणि कस्तुरीलासुद्धा रडवलं, कारण ती रडतेच, तिला काय माहिती काय असं वाईट वाटतं तर ते तिला प्रत्येक वेळी असं होतं. आणि ऋतुजा इकडं खूप मस्करी करत होती त्यांची, आणि त्यांना हसवत पण होती आणि त्या रडा रडत पण होत्या. वहिनी पण आमच्या खूप हळव्या आहेत, तर त्या पण खूप रडतात, असं त्यांना खूप इमोशनल होतात लगेच. तर ह्यांचं असंच चालू होतं. आणि प्राचीला खूपच वाईट वाटतं त्या गोष्टींचं की आम्ही मुंबईला जाताना वगैरे असं तिचं हे असतं. तर मला पण थोडंसं वाईट वाटलं होतं तेव्हा, तर
पण रडली.
आणि मला पण थोडंसं रडायला आलं, कारण मला पण असं वाईट वाटतं प्रत्येक वेळी असंच होतं. आणि आमची खूप वहिनीचं आणि माझं खूप पहिल्यापासूनचं चांगलं रिलेशन आहे, तर आम्हाला ते थोडंसं हेच वाटतं जाताना येताना कधी पण हे होतं. तर इकडं प्राची सांगत होती वडिलांना आमच्या, थोडंसं ऐकायला कमी जातं त्यांना, तर सांगत होते आम्ही मुंबईला जाणार आहे म्हणून. आणि ऋतुजा पण नमस्कार करत होती. तर इकडे सगळं हे केलं होतं. नंतरचा व्हिडिओ ना प्रा कस्तुरीने केला, तर तो काही व्यवस्थित एवढा झाला नाही. मी वगैरे अण्णांना सांगत होते की मी जाते म्हणून, अण्णा म्हणजे माझे वडील, तर वडिलांना सांगत होते मी जाणार आहे मुंबईला वगैरे म्हणून, तर ते काही व्हिडिओ व्यवस्थित झाला नाही म्हणून मी तो काही पाठवला नाही तिथे. आणि इकडे प्राची वगैरे जाण्याची तयारी चालू होती, म्हणजे बाहेर जात होते. आणि ह्यांना सोड हे प्राचीला आणि ऋतुजाला सोडून आल्यानंतर चैतन्याला आणि मला घ्यायला येणार होते बाईकवरून. आणि आज आम्ही जाणार आहे ना मुंबईला, त्याच्यासाठी सगळी गडबड चालू होती, म्हणून म्हटलं ठीक आहे चला. तर वहिनी आम्हाला इकडे मसाला चटणी वगैरे गावावरूनच बनवून देतात त्या, तर ती पण घेऊन जायचं होतं. ते प्राची मांडीवरती घेऊन म्हटलं तुम्ही घेऊन जा आणि नंतर आम्ही येतो म्हटलं मग. तर गेलो आम्ही घेऊन तिकडे.
ए व्हिडिओ मध्ये
उजवा चांगला आहे.
कशी बसायची हो?
तू बस, असे बायका बसतात तसं बस.
कसं ते जाते नंतर नाही घेत देव येते.
बसाईन काय करू प्राची?
बसलीस काय?
हा.
हा, चल बाय.
हा जा.
हा हा, शिस्तात जावा.
बाय.
हा.
चला अण्णा.
बेलेवाडीत आलेलो आहे आता.
आत बांधलं त्याला.
तर इकडे आमची सगळी बांधाबांधी आम्ही आधीच करून ठेवले होते, कपडे वगैरे बॅगा भरून ठेवल्या होत्या. बाकीच्या ह्या गोणी वगैरे आम्ही आल्यानंतर भरल्या, कारण सगळं घेऊन जायचं. जास्त काय म्हटलं बोजा नाही घेणार, पण कांदे वगैरे आंबे वगैरे घेतले थोडे थोडे आणि जास्त काय सामान घेतलंच नाही बाकीचं. मग आम्ही निघायची तयारी सगळी चालू होती, खूप गडबड चालू होती आणि मुलांना खूप वाईट वाटतं जाताना. प्राचीला तर खूप रडायला येतं, पण ह्यावेळी तिने खूप कंट्रोल करून आवरलं होतं.
चला की निघायचं नाही, बॅगा घे, हे घ्यायचं बोजा.
आणि म्हटलं चला आपण आता निघा निघायची तयारी चालू होती, तर बॅगा वगैरे घेऊन म्हटलं चलू.
ठीक आहे. आई your आटकी प्रस जड आहे.
चैतन्य, चैतन्य ते घे खुर्चीवर. ए रोशन दादा, बाबाला बघ.
बॅगा घेऊन जायची.
बाब्या मैं बाकी काय बी म्हण.
Bye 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 bye. तुम्ही नाचा लागले, आपण जायला लागलो.
रडतय का नाही बघ जाताना कसं.
बाय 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 बाय, पडेल की रे. इकडे इकडे इकडे, ढिंके चिका ढिंके चिका. अरे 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 भाई भाई भाई.
आणि ह्या आमच्या चुलत जाऊबाई, तर म्हटलं चला आमच्या नंदुबाई पण आहेत, तर नंदुबाईंना पण सांगून म्हटलं चला जाऊया, म्हणून मी त्यांचा नमस् त्यांना नमस्कार केला. आणि वरती होत्या आमच्या चुलत सासूबाई, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या जाऊबाई, मोठ्या जाऊबाई. तर म्हटलं त्यांनाही सांगून जावं. त्यावरतून बघत होते आम्ही बाहेर पडतोय, कारण बाईकनी सौरभ बाहेर गेला होता, त्याच्यामुळे सगळी गडबड चालू होती, कारण आला नव्हता लवकर. तर हे गेले होते आणि रोशन गेला होता सोडायला. बॅगा घेऊन आधी सोडायला जायला लागतं, त्याच्यामुळं म्हटलं गडबड होते. तर मग त्यांना पण मी सांगितलं की आम्ही येतो म्हणून.
आणि चाललो होतो. तर ह्या इकडे वरती जेवण बनवतात वरती, तर इकडे वरती जेवण बनवण्यासाठी आल्या होत्या. म्हटलं चला जा.
पकड ह्याला बाय, पकड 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 पकड. अगं पकड, अगं पकड, अगं पकड, ह्याला पकड. अरे पकड ह्याला, पकड पकड. साईड हो, साईड मधली पकड पकड.
<laughs>
बघा की पुढं.
गारगुडीमध्ये थांबलेली आहे गाडी. Ice cream thank you. तुम्हाला चैतन्य आईस्क्रीम खातोस? खाणार? दिसतच नाही. नाही नाही. ये आईस्क्रीम आणलं थंड थंड खायला जरा.
केवढा बोजा माहिती आहे. बा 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 बा.
लय बोजा असतं आता. ऋतुजाला दिलं काय?
नाही, नको बोलू. चालतं ना.
आणि नंतर इकडे जेवायला थांबली होती आणि मंटनगाव हे हॉटेल हॉटेलला आम्ही जेवायला थांबलो होतो. जेवण वगैरे केलं आणि नंतर मग म्हटलं आपण निवांत झोपून जाऊ, कारण सकाळशिवाय हे करू शकत नाही. आणि खूप म्हणजे खूपच हे होतं, रस्ते खूप हे झाले होते, त्याच्यामुळं आम्हाला वाटत होतं की खूप लेट होते काय, पण नाही, पोहोचलो व्यवस्थित लवकरच. आणि सकाळच्या टायमिंगचा हा व्हिडिओ आहे. हा सकाळी सहा वाजता काहीतरी काढला होता काहीतरी व्हिडिओ. तर लवकर पोहोचलो आणि व्यवस्थित.
घरी आलेलो आहे आणि पूजा वगैरे उचल्या उचले इकडे वरती ठेवलेलं आहे सगळं. आता साफसफाई करायला लागेल, थोडीशी पुसून वगैरे घ्यायला लागेल. तर आजचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही गावावरून आलेलो आहे, आदमापूरला गेलो होतो. तर गावावरून आलेल्याचा व्हिडिओ आहे तो. आजचा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही गा आता मुंबईचे इकडचे व्हिडिओ येतील, थोडा लेटच होतोय पण टाकायचा प्रयत्न करेनच. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि.